RSS म्हणती आदिवाशांना वनवासी आणि वनवासी म्हणलं की प्रश्न मिटला. वनवाशांनी वनवाशासारखं राहायचं, जंगलातच राहायचं, जंगलातच मरायचं, जंगलातच तडफडायचं. आदिवाशांना कोणतं स्वातंत्र्य मिळालंय? आदिवाशांचं जगणं काय? आज जळगावमधून जी व्हिडिओ व्हायरल होतोय तो व्हायरल करायची सुद्धा आम्हाला लाज वाटते. माझ्याकडे आला तो व्हिडिओ, पण मला नाही टाकू वाटत. माझी बहीण आहे आणि तिची प्रसूती रस्त्यावर होते, साडी लावून आडवी. लेकराचा नाळ दगडाने ठेचून तोडला जातोय. हा महाराष्ट्र आहे आदिवाशांचा महाराष्ट्र. आणि काय अवस्था केली या आदिवाशांच्या महाराष्ट्राची. त्यांचा निधी वळवायचा, त्यांना रस्त्यावरती डिलिव्हरी करायला लावायची. अरे, त्याच्याजवळ स्वातंत्र्य गेलंय का याचं उत्तर कोण देईल? किती दिवस तुम्ही या समाजाला खितपत पाडणार आहेत? किती दिवस या समाजाला अशा परिस्थितीत तुम्ही सोडणार आहेत? काय चाटायचं तुमच्या या सत्तेला आणि या व्यवस्थेला आणि विकासाला? जर आदिवाशांच्या घरापर्यंत तुमचा विकास पोहोचतच नसेल तर त्या विकासाला चाटायचं का? प्रसूती तिची रस्त्यावर व्हावी, बाळंतपण रस्त्यावर व्हावं आणि याचं कुणाला काही घेणं देणं नाही. त्याच्याबद्दल राज्य सरकार दिलगिरी व्यक्त करत नाही, त्याच्याबद्दल एक ट्विट करत नाही. महिला आयोग ह्याला त्याला बोलण्यात काही आता अर्थ राहिलेला नाही. मृत झाल्या सगळ्या संस्था. कशाला पाहिजे तुम्हाला सरकार? आरोग्यच नसेल तुमच्याकडं, महिलाच रस्त्यावर बाळंतपण होत असेल तर काय या सरकारचं करायचं काय? हे मुद्दा घेऊन आंदोलन करायची सुद्धा लाज वाटायला लागली. हा मुद्दा असू शकतो? काय आरोग्याबद्दल तुमचं गांभीर्य आहे? नाही, इथं सगळे अंबानी यांचे लेकरं, यांच्या सुना, यांचे सगळे सुरक्षित आहेत, त्यांच्या डिलिव्हऱ्या व्यवस्थित होत आहेत. सगळ्यांचे उद्योगपत्यांचे, गुजरात्यांचे, सगळ्यांचे VIP कल्चरचं सगळं व्यवस्थित होतंय. फिल्म इंडस्ट्रीतील हिरो हिरोईन सगळं व्यवस्थित होतंय. पण आदिवासी माणूस म्हणून तुम्ही कधी गणलाच नाही. आदिवाशाला माणसाचा दर्जाच तुम्ही दिला नाही म्हणून वनवासी म्हणता.
वनवासी म्हणून त्यांची अवस्था जनावरांसारखी केली, प्राण्यांसारखी केली. लाज वाटायला पाहिजे राज्य सरकार, मायबाप, लाज वाटायला पाहिजे की आज एका आदिवासीच्या मुलीला रस्त्यावरती तिला दोन पाय, काय भयंकर व्हिडिओ आहे. आवाज तरी कसा उठवायचा? संवेदनशीलता राहिली तुम्हाला? कोण बसलात तुम्ही यार? तुमची कातडी कशाची? कसे तुम्ही एवढे बधीर झालात? कोणता आवाज तुम्हाला येत नाही, काही डोळ्याने दिसत नाही, शरीराला काही टोचलं तरी तुम्हाला काही त्या ठिकाणी वेदना होत नाहीत. सस्पेंड झाले पाहिजेत सगळे जिल्हाधिकारी इथून तिथून सगळे. आदिवासी म्हणजे काय रस्त्यावर पडलेला आहे? कोण उत्तर देणार? मतासाठी अजेंडा लागतो, मतासाठी आदिवासी लागतात, मतासाठी आदिवासींचे नेते लागतात का? तुमची लाडकी बहीण आदिवासी होऊ शकत नाही? ती लाडकी बहीण आदिवाशांची लेक होऊ शकत नाही? काय करायला निघालात? हे राज्य आदिवाशांचं आहे. आदिवासी बहुसंख्येने असताना जर त्यांना ही वागणूक आणि नुसत्या तुमच्या कागदावरती योजना, कागदावरती घोषणा, आरोग्याच्या टिमक्या, हे आरोग्याचे टिमक्या तुमच्या, हे असं देणार आरोग्य तुम्ही? गाड्या नाहीत, अँब्युलन्स नाही, रस्ते नाही, पाणी नाही. त्याच्या त्याच्या पद्धतीने जंगलातून कसं तरी तो जगतोय. Make in India, Digital India, काय पोहोचलंय आदिवाशांच्या तांड्यावर? आजही अर्धनग्न अवस्थेत फिरणाऱ्या आमच्या आया बहिणी, त्यांना तुम्ही नीट कपडे घालू शकले नाहीत. कुपोषणाने मरतोय आदिवासी, त्यांना तुम्ही वाचू शकत नाहीत. काय करतोय आदिवासी मंत्री? कुणाचा कंट्रोल आहे सरकारचा? वनवासी नावं बदलायचे, विचाराची सरमिसळ करायची, खोट्या समरसतेचा समरसता टिमकी वाजवत बसायचं. आणि वास्तव काय? रस्त्यावर प्रसूती आणि थोडं ट्विट सुद्धा नाही. काही जरी तुम्हाला वेदना झाल्या त्याच्याबद्दल कसली 2 मिनिटाची बाईट सुद्धा नाही.
या प्रकरणातले सगळे सस्पेंड झाले पाहिजेत आणि धिक्कार आहे तुमच्या सरकारचा. लाज वाटते तुमच्यासारख्यांचं सरकार या महाराष्ट्राला मिळालं, जिथं आदिवाशांना स्वातंत्र्यच नाहीये, आदिवाशाला माणूस म्हणून गणलंच जात नाही. लुटा त्यांचा निधी आणि वाटा लाडक्या बहिणीच्या नावाखाली. त्या लाडक्या बहिणीच्या यादीत दलित आदिवासी कुठे आहेत? लाज वाटते, लाज. बघा जरा व्हिडिओ आणि थोडं तरी मनाला विचारा, काय करायला निघालात? कुणी हात बांधलेत? आरोग्य देत नाहीत. कसले सरकार चालवताय? दुर्दैव आहे, निषेध आहे.
मित्रांनो, या सर्वावर आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.